शेर फक्त. ती चिडल्यावर शांतपणे मी एकच करतो. ती चिडल्यावर शांतपणे मी एकच करतो. पुढच्या सरांना जास्त हसू येतंय. ती चिडल्यावर शांतपणे मी एकच करतो, ओठांवरती ओठ तिच्या माझे टेकवतो.
वा वा वा, क्या बात है.
दोन शेर. वाणीत फक्त साखर भरतात लोक हल्ली.
वा.
वाणीत फक्त साखर भरतात लोक हल्ली, बोलून गोड सारे छळतात लोक हल्ली.
वा वा वा, क्या बात है.
आणि विसरायचे ठरवले कित्येकदा तुला मी, विसरायचे ठरवले कित्येकदा तुला मी, पण आपलीच चर्चा करतात लोक हल्ली.
हम्म. हम्म. कित्येकदा तुला. वा वा वा, क्या बात है.
आणि राजकीय घडामोडी त्याच्यावर सुचलेला आहे, कोणाला कसा घ्यायचा घ्या. गेला पुन्हा घरोबा पहिल्याच प्रियकराशी, गेला पुन्हा घरोबा पहिल्याच प्रियकराशी, शिकलीस राजकारण म्हणतात लोक.
हम्म. हाँ, क्या बात है, क्या बात. वा वा वा, क्या बात है.
आणि गझल घेतो. भिंत न तोडू शकलो आम्ही जाती धर्माची, भिंत न तोडू शकलो आम्ही जाती धर्माची, मी मग झालो दुसरीचा न तीही दुसऱ्याची.
हम्म. क्या बात है. वा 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 वा, क्या बात है.
मी मग झालो दुसरीचा न तीही दुसऱ्याची.
क्या बात है.
रुमाल उचलून दिला तिला इतके कारण झाले.
हम्म. हम्म. हम्म.
रुमाल उचलून दिला तिला इतके कारण झाले. माझ्यावर मग पाळी आली डोळे पुसण्याची.
पुसण्याची, क्या बात है, क्या बात है,
मी मग झालो दुसरीचा तीही दुसऱ्याची.
क्या बात है, क्या बात है.
माझ्या फांदीवरचे घरटे सोडून गेली ती.
हम्म. हम्म.
माझ्या फांदीवरचे घरटे सोडून गेली ती.
सोडून गेले.
त्या मैनेला सवय असावी झाड बदलण्याची.
बदलण्याची, अरे क्या बात है,
मी मग झालो दुसरीचा
तीही दुसरी.
तीही दुसऱ्याची.
क्या बात है.
तिने खुबीने वापर केला होता केसांचा. तिने खुबीने वापर केला होता केसांचा. मुळीच नव्हती खून ठेवली गळा कापल्याची.
क्या बात
मी मग झालो दुसरीचा
क्या बात.
बहुत सही, बढ़िया.
तीही दुसऱ्याची. गुलाब माझा स्वीकारूनही पिडले किती मला.
हम्म.
गुलाब माझा स्वीकारूनही पिडले किती मला. बंद ठेवली तिने पाकळी आपुल्या ओठांची.
हम्म.
मी मग झालो दुसरीचा न तीही दुसऱ्याची. भिंत न तोडू शकलो आम्ही जाती धर्माची. मी मग झालो दुसरीचा न तीही दुसऱ्याची.
क्या बात है यार, क्या बात है. क्या बात है. क्या बात है.
राजू दादांनी सिद्ध केलं की त्यांच्यासाठी ती म्हणजे फक्त तीच असते.